आणि तमाम 18 पगड जातीच्या माझ्या समाजातल्या आणि या सोलापूर शहरातल्या 18 पगड जातीच्या युवकांना जे हिंदू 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 म्हणून येड्यात काढून त्यांच्या सोबत फिरतायत त्यांना सांगतो, जर तुमच्यावर कारवाई होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर कृपया अजून वेळ गेलेली नाही, वेळ अजून आहे. 7 तारखेला निवडणूक आहे. या भ्रष्टाचार जनता पार्टीच्या हुकुमशाहीला संपवायची गरज आहे. जर नाही संपली तर आज बाबा ही केस. नमस्कार तमाम सोलापूरकर, सध्याची लोकसभेची निवडणूक ही कशी हुकुमशाहीकडे चालली ही दाखवण्याची प्रचंड गरज आहे आणि ती बघा, ती तुम्हाला दाखवतो. आज या सोलापूर शहरातले 32 युवकांवर, फक्त काँग्रेस पक्षाचं काम करणाऱ्या 18 पगड जातीच्या युवकांवरती तडीपारीची नोटीस काढली आणि त्यांना हद्दपार करण्यात आले. त्यामध्ये आमच्या मोची समाजाचा बाबा करगुळे हा मोची समाजाचा युवक जो तडफदार युवा नेतृत्व आहे त्याच्या शब्दावरती अख्खा मोची समाज आमचा तुटून पडतोय. मग त्या मोची समाजाची मतं तोडण्यासाठी बाबा करगुळेंवरती तडीपारीची नोटीस काढली आहे. याच्या आधीही सांगितलं आणि आताही सांगतो, या भारतीय जनता पार्टीला जर लोकशाहीने निवडणूक लढवायची असेल तर तुम्ही लोकशाहीने कधीही समोर या आमने सामने करा, मग ती निवडणूक तुम्ही जिंकून दाखवा. तुम्ही तुमच्या अस्तित्वासाठी असं जर काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि दीन दलित दुबळ्या ज्या समाजाचं नेतृत्व करतायत त्या युवकांना, त्या नेतृत्वांना जर तुम्ही असं हद्दपार तडीपार नोटीस काढून इथून लांब टाकण्याचा प्रयत्न करत असाल, निवडणुकीच्या तोंडावर त्यांची हद्दपारी काढत असाल तर या भारतीय जनता पार्टीचा मी एक सोलापूरचा सुजाण नागरिक आणि मतदार म्हणून जाहीर निषेध करतो. आणि तमाम 18 पगड जातीच्या माझ्या समाजातल्या आणि या सोलापूर शहरातल्या 18 पगड जातीच्या युवकांना जे हिंदू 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 म्हणून येड्यात काढून त्यांच्या सोबत फिरतायत त्यांना सांगतो, जर तुमच्यावर कारवाई होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर कृपया अजून वेळ गेलेली नाही, वेळ अजून आहे. 7 तारखेला निवडणूक आहे. या भ्रष्टाचार जनता पार्टीच्या हुकुमशाहीला संपवायची गरज आहे. जर नाही संपली तर आज बाबा ही केस भोगतोय की उद्या तुम्हाला, मला, आपल्या सगळ्यांवरती ही वेळ येणार आहे. ही वेळ जर नको असेल तर माझ्या मोची समाजाला विनंती आहे, माझ्या मोची समाजावरती झालेले जे 100-200 लोकांवरती झालेले गुन्हे आहेत ते माघारी घेतो म्हणून एकीकडे त्यांचा प्रचार चालू आहे आणि दुसरीकडे आमच्याच मोची समाजाच्या आणखी एका युवकावरती गुन्हा दाखल करतायत. म्हणजे समाजाची दिशाभूल करून समाजाची मतं मिळवायचे, पण समाजावरचे गुन्हे तर मिटवून सोडा, अजून गुन्हे वाढवायचे.
अजून गुन्हेगार करायचे, ही वृत्ती लक्षात घ्या. आणि येणाऱ्या निवडणुकीत माझा मोची समाज आणि तमाम दलित समाज, तमाम मागासवर्गीयांना मी विनंती करतो, प्लीज तुम्ही संविधानासाठी एकत्रित या, तुमच्या हक्कासाठी एकत्रित या, तुमच्या स्वातंत्र्यासाठी एकत्रित या. या भडव्यांच्या त्या हुकुमशाहीला संपवा, तरच तुम्ही आम्ही पुढं स्वातंत्र्यात जगू आणि आपलं अस्तित्व कायम ठेवू. मी त्या भारतीय जनता पार्टी या भ्रष्ट पक्षाचा जाहीर निषेध करतो. आणि मी अजून सांगतो, काल माझ्यावर नोटीस काढलेत. अरे 18 पगड जातीच्या लोकांवरती समाज, जे समाज विस्कळीत चाललाय, ज्या समाजाला तुम्ही येड्यात काढताय, त्या समाजापर्यंत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची पाळंमुळं मी पेरत असताना तुम्ही माझ्यावरती समाजामध्ये अशांतता पसरवतोय म्हणून गुन्हा दाखल करताय, माझ्यावरती नोटीस काढताय. अरे आत्ता एक नोटीस निघाले, इथून पुढे 10 नोटीस जरी निघाले तरी 18 पगड जातीच्या माझ्या विस्कळलेल्या समाजाला मी फुले शाहू आंबेडकर हे विचार पोचवणार, पेरणार आणि पुढे भविष्यात आयुष्यभर पोचवेन हे शब्द देतो. आणि मी तुम्हाला अजून एकदा विनंती करतो, लोकशाहीसाठी एकत्रित या, यांच्या हुकुमशाहीला संपवा, या भाजपचा सत्यानाश करा.